अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
तालुक्यातील 11 जिल्हा परिषद व 22 पंचायत समितीच्या जागा काँग्रेस, शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीसह सर्वच घटक पक्षांना एकत्रित घेऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून मोठ्या ताकदीने निवडणूक लढवणार असून धनशक्ती विरोधात जनशक्ती असा लढा असेल, असे माजी खासदार राजू शेट्टी यांनी हातकणंगले काँग्रेस कमिटीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. महाविकास आघाडीतील काँग्रेस व स्वाभिमानी शेतकरी संघटनेतील काही इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघामध्ये लढण्याचा आग्रह धरल्याने अद्याप आघाडीतील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. यावर येत्या 2 दिवसात निर्णय घेणार असल्याचे सांगून हा कळीचा मुद्दा माजी खासदार राजू शेट्टी व माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी बैठकीतून बाजूला ठेवला. पुढे माजी खासदार शेट्टी यांनी सांगितले की तालुक्यातील ग्रामीण पाणी पुरवठ्याचा बोजवारा उडालेला आहे. शिक्षण व आरोग्य विभागाची व्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून स्वतःच्या मालकीच्या खाजगी शाळांना मोठे करण्याचे काम सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे. चोकाक ते अंकली दरम्यानच्या महामार्गाचा तिढा सुटला असला तरी अन्यायकारी शक्तीपीठ मार्गाला आमचा विरोध कायमच असेल. यासह अन्य मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे जाऊ, असे ते म्हणाले. माजी आमदार राजूबाबा आवळे म्हणाले, वंचित बहुजन आघाडीशी चर्चा करून जागा वाटपाचा तिढा लवकरच सोडून उमेदवारी जाहीर केली जाईल. तरी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सर्वच घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. तसेच आम्ही सत्तेत नसलो तरी लढण्याची जिद्द सर्वांनी ठेवण्याचे त्यांनी आवाहन केले. पत्रकार परिषदेस शिवसेना जिल्हाप्रमुख नामदेव गिरी, भगवान जाधव, उत्तम पाटील, बाजीराव पाटील, साताप्पा भगवान, धनाजी पाटील, आप्पासो एडके, संपत पोवार यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे पदाधिकारी उपस्थित होते. हातकणंगले येथील काँग्रेस कमिटीतील पत्रकार परिषदेत बोलताना माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार राजूबाबा आवळे, नामदेव गिरी व इतर उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.